नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहात शेती एक जीवन हे आपले यूट्यूब चॅनल. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. कोल्हापूर 1000 ते 2800 सरासरी 1800 रुपये. अकोला 2500 ते 4000 सरासरी 3000 रुपये. राहुरी 100 ते 2650 सरासरी 1375 रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट 1000 ते 3000 सरासरी 2000. खेडचाकण 2200 ते 2700 सरासरी 2500 रुपये. लासूर स्टेशन 625 ते 2398 सरासरी 1525 रुपये. राहाता 350 ते 2800 सरासरी 2200 रुपये. कल्याण 3000 ते 3200 सरासरी 3100 रुपये. मनमाड 951 ते 1081 सरासरी 951 रुपये. हिंगणा 2500 ते 2500 सरासरी 2500 रुपये. नाशिक 1100 ते 3100 सरासरी 2450 रुपये. पिंपळगाव बसवंत 600 ते 2940 सरासरी 2175 रुपये. जुन्नर नारायणगाव 2500 ते 3000 सरासरी 2700 रुपये. जुन्नर आळेफाटा 900 ते 3010 ते सरासरी 2450 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा.